आता किती दिवसाचा प्लॉट झालाय सर?
हा एक अडतीस ते चाळीस दिवसापर्यंत असेल प्लॉट.
अडतीस चाळीस दिवसांचा प्लॉट झालेला आहे.
हो.
बरं, आता आपण जर पाहिलं प्लॉटमध्ये तर तुम्ही मल्चिंग वगैरे केलेलं नाही. आज जर शेतकरी पाहायला गेलं तर शेतकरी आज मल्चिंग शिवाय पीक करत नाही.
हो, मल्चिंग नाही केलं. हो.
शेतकरी म्हणता मल्चिंग जर केलेलं नसेल तर पिकांना प्रॉब्लेम येतो. आज तुम्ही SCT वैदिकवर हा काकडीचा प्लॉट केलाय, त्याला मल्चिंग पण नाही आणि तुम्ही जर आजूबाजूला पाहू शकता की रिझल्ट एकदम तुम्हाला जबरदस्त आलेला आहे.
हो. नाही मल्चिंग. हो, हो.
अडतीस ते चाळीस दिवसाचा प्लॉट आहे, पण तुमच्या प्लॉटला जर तुम्ही बघितलं सेटिंग एकदम भरपूर झालेली आहे.
हो, हो.
तुम्ही जर इथं पाहिलं बघा किती सेटिंग झालेली, भरपूर सेटिंग आहे, फुटवा जास्त आहे आणि कॅनोपी पण चांगली.
सेटिंग भरपूर आहे, फुटवा पण जास्त आहे. हो, आणि कॅनोपी पण चांगली.
तुम्ही जर काकडीचे पानं पाहिले, पानं एकदम कडक आहे आणि कुठल्याही प्रकारची समस्या नाही.
हो. समस्या कुठलीच नाही.
बरं, तुम्ही बरं तुम्ही काकडीला हे वापर सुरुवात केली तर सुरुवातीपासून तुम्ही ह्याला शेड्यूल काय काय वापरलं सर? म्हणजे काय डो बेसल डोस भरला, काय काय तंत्रज्ञानातलं वापरलं?
सुरुवातीला आपण मिरचीला तर वैदिकचा बेसोडच भरलेलाच होता, पण नंतर मिरची काढल्यानंतर आम्ही परत आहे ना चळ खांदली आणि मग नंतर परत सहा बॅग आपले कृषी अमृत, दोन दोन packet R M P H आणि एक एस एस एम जे नवीन लॉन्च झाले ते एक एक बॅग घेतली होती आम्ही.
हां, हम्म बर, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही लागवडीला बेसल डोस दिला त्याच बेसल डोस मध्ये तुम्ही एस एस एम टाकलं.
हो हो हो, त्याच बेसोडोसमध्ये एस एस एम टाकलं होतं.
बरं, एस एस एम टाकल्यानंतर तुम्ही आता ह्याच्या आधी पण कृषी अमृत आर एन पी एच वापरले, पण ह्या वर्षी तुम्ही काकडीच्या प्लॉटमध्ये बेसल डोसमध्ये एक्स्ट्रा एस एस एम टाकलं, तर एस एस एम टाकल्यानंतर तुम्हाला काय वेगळा अनुभव आला?
हो हो हो. हो. एस एस एम नंतर ग्रोथ चांगली वाटली आणि कॅनोपी चांगली वाटली.
कॅनोपी.
कॅनोपी वगैरे आणि फुटवा सगळंच म्हणजे व्यवस्थित वाटलं यावेळेस.
अच्छा, आता काकडी पीक जर म्हणलं तर सगळ्यात महत्व मोठी समस्या काकडीमध्ये असते ती व्हायरसची, डावणीची प्लॉ समस्या सगळ्यात मोठ्या प्रमाणात येते काकडी पिकामध्ये. तुम्हाला आता तुमच्या प्लॉटमध्ये डावणी किंवा भुरी किंवा मग व्हायरसची वगैरे काही समस्या जाणवली का?
नाही, काहीच नाही जाणवली. सुरुवातीला जाणवली ती, पण नंतर काहीच नाही, परत कव्हर झाली ती. पोषण वगैरे वैदिकचं चालू ठेवल्यामुळे काही एक्स्ट्रा काय फवारणी वगैरे काहीच नाही केली. जे ड्रिचिंग केले त्याच्यावर ती कव्हर झाली.
म्हणजे तुम्ही सगळं काम कशावर केलं? पोषणावर केलं. आज आपल्याला राम सर काय सांगताय प्रत्येक वेळेस, प्रत्येक व्हिडिओमध्ये सर सांगता, तुम्ही पोषणावर काम करा, तुम्हाला तुम्ही पिकातली कमजोरी दूर करा.
पोषणावरती. हो हो.
तुम्ही पिकातली कमजोरी दूर केली तर रोग किडींची समस्या आपोआप दूर होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही हे सगळं जे काम केलंय ते पोषणावर केलंय.
पोषणावरतीच केलेली.
ह्याच्यामध्ये आपण सांगत होते सर की शिलाजी ट्रीटमेंटचा आपण वापर केला.
हो हो R M P H.
Shilajit treatment किती वेळा केली आपण?
R M P H एकदा गेली शिलाजीत आणि एल एस क्यू करायची होती पण पावसामुळे जमली नाही.
हम्म.
एकदा केलेली आर एम पी एच.
बर, आता आपल्याकडं सर पाऊस किती दिवसापासून चालू आहे?
पाऊस तरी चार पाच दिवस झालं, भरपूर पाऊस आहे.
बरं, पाऊस झाल्यानंतर किंवा आता पावसाच्या पूर्वी जे ढगाळ वातावरण होतं त्यावेळेस डावणी आणि भुरीचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होतो, तर असं काही जाणवलं का आपल्याला?
हो हो हो. नाही, काहीच नाही. आता पाऊस गेलेला आहे पण काहीच अडचण नाही आहे. फवारणी पावसाच्या आधीच घेतली होती डिसीज फायटरची, त्याच्यानंतर काहीच नाही, म्हणजे फवारणीच नाही केलेली काही.
म्हणजे तुम्ही एकदम निश्चिंत आहे, तुम्हाला अशी भीती नाही वाटली का की काही समस्या येईल आता पाऊस आला तर?
हो. नाही, काय नाही, काय नाही, काहीच नाही.
का बरं तुमच्यामध्ये एवढा विश्वास आहे?
कारण आपण त्याला वैदिकचं पोषण दिलंय, त्यामुळे ना अनुभव आपल्याला असल्यामुळे वैदिकचं, त्यामुळे काहीच समस्या नाही त्यात.
बर,
आणि
आता तुमच्या हातामध्ये आपण काकड्या पाहू शकतो, दोन व्हरायटी, दोन्ही व्हरायटी कुठली कुठली ही?
हो. ही नाझियाची एफ वन आहे आणि ही नेत्राची, आपली ह्याची नेत्राची आकांक्षा.
दोन्ही तुम्ही व्हरायटी केले, दोन्ही प्रयोग केलेला आहे आणि तो जो प्रयोग तुम्ही केला तो यशस्वी झालाय.
हो हो हो.
आता आज काकडीला रेट काय चालू आहे सर मार्केटमध्ये
पंचवीस तीस रुपये चालू आहे आता रेग्युलर.
किलो?
पावसामुळे थोडं कमी जास्त होत आहे, पण पंचवीस तीस रुपये होतात आपल्याला किती पण
हम्म हम्म. बर, आता आपला तोडा चालू होणार आहे. आपण सांगितलं काही खा काही प्रमाणात आपण काल तोडा केलेला आहे आणि आता इथून पुढे चालू होणार आहे.
हो हो. हो, रेग्युलर.
जनरली काकडी किती दिवसात चालू होते?
जनरली चाळीस दिवसानंतर चालू होते, पण आपली अडतीस दिवसातच झाली, दोन तीन दिवस अलीकडे झाली.
म्हणजे दोन तीन दिवस आपली अर्ली आली, लवकर प्लॉट चालू झाला आणि वरून कुठलाही प्रॉब्लेम नाही, सगळ्या सेटिंग वगैरे एकदम जबरदस्त आहे.
हो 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 हो. हो, प्रॉब्लेम कुठलाच नाही. हो, सेटिंग वगैरे काय एक्स्ट्रा केलेलं नाही त्याला आपण, जे वैदिकचं आहे तेच सगळं शेड्यूल.
बर बर, आता अडतीस दिवसामध्ये सर आपण फवारणी किती घेतल्या ह्याच्यासाठी?
फवारण्या झाल्या असतील, एक दोन तीन फवारण्या झाल्या असतील.
दोन तीन फवारण्या झाल्या, म्हणजे जवळजवळ महिना सव्वा महिन्यात तुमच्या फक्त दोन फवारण्या झालेल्या आहे, बाकी
हो. हा, दोन तीन फवारण्या, ते पण काय रोगावरती काही नाही, आपले जे आहेत तेच पोषणावरतीच.
फक्त पोषणाची फवारणी घेतली.
हो
म्हणजे आपण जर पाहिलं आज जर तुम्ही पानं पाहिल्या, पानांवर जर तुम्ही जवळ झूम करून जर पाहिलं तर एकदम बारीक लस्टर आहे. म्हणजे त्याच्यावर जे आपण म्हणतो, राम सर सांगता की ज्यावेळेस आपण SCT वैदिक तंत्रज्ञान वापरतो त्यावेळेस पिकामध्ये पीक स्वतः त्याची जी आंतरिक संरक्षण प्रणाली आहे ती डेव्हलप होती वैदिक तंत्रज्ञान वापरल्यानंतर.
हो हो.
आपण जर पाहिलं आता ह्याच्यावर जी लव आहे त्याच्यामुळे तुमच्या ज्या काही किडी आहे त्या पानांवर थांबणार नाही, म्हणजे ते स्वतःच संरक्षण स्वतःच करू राहिलं.
बरोबर. बरोबर.
आता तुम्ही जर काकडीवर जर पाहिलं, काकडीवर लस्टर आलेलं आहे,
काकडीवर पण फुल लस्टर आहे. हो,
लस्टर म्हणजे काटा असल्यागत आहे इथं.
फुल फुल लस्टर आहे.
लस्टर फुले दोन्ही काकडीवर.
बरं, अशी जर काकडी असेल त्याला एवढं लस्टर आहे आणि त्याला जर तुम्ही ते काटे तर अशा काकडीला डंक माशी सुद्धा काहीच करू शकत नाही. ती जवळ आली तरी त्या काकडीला डंक सुद्धा मारू शकत नाही.
बरोबर आहे.
म्हणजे त्याच्यावर त्यांनी तेवढं संरक्षण कवच तयार केलेलं आहे, त्याच्यावर तुम्हाला काहीच ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम येणार नाही.
हो हो.
आपण एक येणार नाही. आपण एक काकडी त्याच्यातली फोडून बघू, आपण सरांकडून टेस्ट घेऊ त्याची.
ती पण
आपण बघू शकता आता काकडी एकदम भरीव आहे. म्हणजे आपण काकडीमध्ये जनरली आपण पाहिलं तर असं पाणी गळतं. आता ह्या दोन्ही काकड्या बघा, दोन्ही व्हरायटींचे जर आपण बघितलं तर एकदम सुंदर असं पूर्ण मध्ये गर भरलेलं आहे. काकडी कुठं पिचकत सुद्धा नाही आणि एकदम अशी कडक काकडी. आपण सरांना टेस्ट करायला देऊ.
खाऊन बघा, एक नंबर क्वालिटी लागणार. फिफ्टी पर्सेंट गोडी उतारलेली साखरीसारखी.
अजून चालू होईल, दोन तीन दिवस टाईम आहे. आपण आधीच तोडलेली, पण तरी पण काहीच अडचण नाही.
जनरली आपण ज्यावेळेस काकडी पीक लावतो, काकडी पिकामध्ये बरेच वेळेस मार्केटमध्ये ग्राहक जे काकडी खरेदी करतात तर ते पहिला प्रश्न विचारतात, काकडी खायला गोड आहे का, कापल्यावर कडू लागणार नाही ना, हा प्रश्न ग्राहकांचा असतो. तर सगळ्यात महत्वाचं असं आहे, काकडी कडू लागण्याचं एक कारण की काकडीमध्ये कुकुरबिटॅसिन नावाचा एक घटक असतो, त्या घटकामुळे सगळ्यात जास्त काकडी कडू लागते. पण ज्यावेळेस SCT वैदिकचं पोषण जातं त्यावेळेस ती काकडी तुम्हाला गोडच लागणार आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये तो घटक आहे, परंतु ज्यावेळेस केमिकल वापरलं जातं त्यावेळेस एक्सेस होऊन ती काकडी कडू होते आणि त्याच्यामुळे ग्राहकांची नाराजी होते. परंतु ज्यावेळेस आता आपण सरांच्या प्रतिक्रिया पाहिल्या की SCT वैदिकची काकडी त्यांनी खाल्ली आणि ती एकदम त्यांना गोड लागली, म्हणजे ही खायला गोड आहे, ग्राहकाच्या पसंतीला ही मार्केटमध्ये उतरणार आहे. आता सर सांगताय की रेट पण एकदम जबरदस्त चालू आहे, तर नक्कीच ही काकडी सगळ्या ग्राहकांना पसंत येणार आहे. तर सर आज तुमच्या भागामध्ये अजून जे शेतकरी इथं काकडी वगैरे किंवा तरकारी पीक करतात, तर ह्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल?
त्यांनी वैदिकचा वापर केला पाहिजे आणि अशा प्रकारची काकडी पिकवली पाहिजे, कारण यात कुठलीच प्रॉब्लेम नाही, फवारणीची काहीच अडचण नाही आपल्याला, रोगावरती काम करायला लागत नाही. जे काय असेल ते वैदिकचं पोषण दिलं तुम्हाला बाकीचं टेन्शन राहत नाही, एवढंच. आणि माल पण क्वालिटी येतो. क्रा आपण मार्केटमध्ये घेऊन गेल्यावर माल आपला राहत नाही, जास्त वेळ आपल्याला थांबायला लागत नाही.
महत्वाचं रामसर जी म्हणतात आरोग्यमय शेती करा, आरोग्यमय शेती करा, पण पुढच्याला जे आपण देणार ते बी आरोग्यमय द्या.
हो हो
त्यातनं एक उदाहरण आहे, जी वैदिक आहार देणार त्याला शंभर टक्के चांगले आशीर्वाद लागणार.
बरोबर आहे.
हो हो.
आता चालू प्लॉटला बघायला गेलं तर आता जी पावसाळ्या दिवसात कंडिशन खूप क्रिटिकल असते. ह्या प्लॉटमधनं एक दोन दिवस दिवसापूर्वी चार तास पाऊस असं पाणी वाहिलेले, पा पाऊस भरपूर होता.
बर,
आता तण बघितलं तर तण फक्त लव्हाळाच ते उगवला, लव्हाळा सहजासहजी रानातला लवकर जात नाही, बाकी तण कुठलं रानात दिसत नाही. दुसरी गोष्ट तुम्ही सर्च केलं ते बेडवर जे आहे पा पानं जी पावसात अशी ही जातात ना, ऑटोमॅटिक ती स्क्रॅच होतात, म्हणजे ऑटोमॅटिक ती अशी पांढरी पडून आकडून जातात.
आकडून जाता.
आता प्लॉटमध्ये सगळं बघितलं ती नाही. दुसरी गोष्ट जी बाब आता उन्हाळ्याच्या एवढी टेम्परेचरमध्ये एकदा टेम्परेचर येते, मध्ये आधी पाऊस पडतोय, असं वाफ एकदम तयार होते जमिनीत. तर आता सर्च केलं तर मल्चिंग खाली ऑलरेडी पांढरी मुळी असती, पण आता जी बेड पासून साधारण एक हाताच्या अंतरावर बेड बाहेर मुळी निघलेली.
मल्चिंग मुळे निघालेली आपली
आता सर्च केलं तर इथं बघा, आता माझ्या समोरच बसलेलं आहे, इथं ऑलरेडी पूर्ण मुळी बाहेर निघलेली सगळीकडे.
आपण पाहू शकतो तिथं मुळी.
इकड नाही.
हो, इथं मी आता मी बसल्या बसल्या मी हे सर्च केलं, हो का, ही वरती मुळी कुठलीच येत नाही, कुठल्याच प्लॉटला येत नाही. आता ही मी समोर बसलेले, ही फक्त SCT वैदिक मध्येच होऊ शकतं, रासायनिक मध्ये तर कुठल्याच नाही, कुठल्याच होऊ शकणार नाही ही गोष्ट. ऑलरेडी काय होते, तण तण तर ऑलरेडी ह्याच्यात आपल्या SCT वैदिक मध्ये जो वापर केला एक वर्ष दीड वर्ष, तण तर कमी होते, पण जमिनीची पोत एवढी सुधारते. आज ह्या पिकाला रानाला कमीत कमी तिसरं तिसरं चौथं पीक आहे, पण ऑटोमॅटिक जमिनीत एक एक सुधार ह्यांच्याच फरक जाणवायला लागलाय.
हो याच्यात
आता ह्याच्या अगोदरचे भरपूर उदाहरणं, त्यांनी ते ऊसात कांदा केला, कांदा आता वखारीत ऑलरेडी आहे,
या
हो खराब.
वखारीत कांदा साधारण एक चार पाच महिने झाला वखारीत टाकल्या, पण अजून एक कांदा खराब नाही त्यांचं, त्यांनी आता स्वतः येताना दाखवलं.
पन्नास पन्नास पिशवीतनं फक्त एक एक गमेला फक्त आपला बदला निघाला, ते पण चांगल्या क्वालिटीच निघाला, असं साईडला तर विषयच नाही.
पावसाळ्याच्या कंडिशनमध्ये काकडीला non staging without mulching problem शंभर टक्के येतो. पण आता चालू कंडिशनला हा जो प्लॉट आपल्या डोळ्यासमोर आहे, ह्यात कुठं प्रॉब्लेम दाखवायचा, प्रॉब्लेम कुठं बघायची मिळणार नाही.
हम्म
ऑलरेडी एवढा पाऊस असून एवढं ही होऊन सुद्धा अजिबात नाही.
शोधू शोधला तरी साप शोधला तरी काही सापडणार नाही.
मध्ये मध्ये आता हा मध्ये मध्ये एक दहा पंधरा दिवस एवढं ऊन होतं, हाय ह्याच्यात आपली हे प्रॉब्लेम येतोच त्या ज्या टेम्परेचरमध्ये उन्हाळ्यासारखं ऊन होतं.
आणि शेंडा व्यवस्थित चालू आहे, पान क्वालिटीचं निघत आहे एकदम.
अजून
शेंडा इकडचं इकडे मिळेल, दोन्ही प्लॉट एकसारखं इकडे तिकडे.
आणि सेटिंग सेटिंग पण चालू आहे, दोन्ही पण सगळं संगत चालू आहे.
सेटिंग म्हणजे वैदिकचं एक वैशिष्ट्य असं आहे की वैदिकचे जे काही प्लॉट असतात त्याच्यामध्ये तुमचं ऍट ए टाइम तुमची पांढरी मुळी चालू, तुमचे फुटवे चालू, सेटिंग चालू, फ्लावरिंग चालू आणि तुमचं जे काही शेंडा आहे तो पण चालू राहतं. हे तुम्हाला रासायनिकच्या प्लॉटमध्ये कधीच बघायला मिळणार नाही, कारण वैदिकचं जे पोषण आहे हे प्राकृतिक पोषण आहे आणि प्राकृ प्रकृतीसोबत आपण ही शेती करतोय. आणि अजून एक गोष्ट म्हणजे पावसाळ्यामध्ये बरेच वेळा काकडीची जी चव आहे ती लागत नाही, पण आज सरांनी जे सांगितलं की काकडीची जी चव आहे ती एकदम गोड लागती. म्हणजे आता जे काही खातील त्यांना हे नक्की समजणार आहे की वैदिकच्या पोषणामध्ये किती ताकद आहे. आता सर तुम्ही ह्या बेडवर हे कितवं पीक करताय?
हे एक दुसरं बेड आहे, दुसरं पीक आहे. म्हणजे याच्या आधी एक मिरची होती आणि मिरचीच्या मध्ये आम्ही अशीच काकडी लावली होती आणि मग आता ही दुसऱ्या तिसऱ्यांदी आहे म्हणजे काकडी परत.
हम्म बर, मिरचीचा काय अनुभव होता सर आपला?
मिरचीचा अनुभव असा होता की मिरचीचं सेटिंग वगैरे मिरची पण भरपूर निघाली आणि मिरची कुठलाच रोग आला नाही. आम्ही फक्त पावसामुळे ते तोडायला त्रास होत असल्यामुळे मिरची काढली, म्हणलं आता काकडी लावू. नाही तर मिरची कुठलाच बोकडा नव्हता आणि कुठलाच व्हायरस नव्हता, मिरची पण चांगली निघत होती.
आज शेतकरी म्हणता की मिरची हे पीक बोकड्याशिवाय राहतच नाही, म्हणजे बोकड्या आला येणारच, ते पाहुणाच आहे तो मिरचीचा, तो येणारच. पण आज आपले SCT वैदिकचे शेतकरी सांगता की रोग येतच नाही. म्हणजे आपण हे सर आपल्याला नेहमी सांगते की रोग येत नाही. आज हे शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतामध्ये हे सगळ्यांना पटवून दिलेलं आहे आणि त्यांना प्रूव्ह केलेलं आहे की SCT वैदिक वापरल्यानंतर आपलं हे सगळं काम पोषणावरच राहणार आहे, त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारची आपल्याला समस्या जाणवत नाही.
प्रत्येक शेत.
प्रत्येक शेतकऱ्याला ना आपल्या बेसोडोसचा थोडा खर्च वाटतो, जे आपण जमिनीवर ऐंशी टक्के खर्च करतो माणसाला, त्यात नवीन शेतकऱ्याला थोडा आजमावण्यासाठी थोडा खर्चाला कमी कमी, जे आपण जे खालनं अन्नद्रव्य देतो ऑलरेडी ते फवारणीत कमी होते, शेतकऱ्यांनी आजमावल्याशिवाय कळत नाही. प्रत्येक शहरा प्रत्येक शेतकऱ्यांनी एकच माझं एक आग्रहाची विनंती, एक एक गुंठ्याला ट्राय करा तुम्ही, एक एकराला नाही ट्राय केलं, एक गुंठ्यात काय फरक वाटला तर तिथून पुढे तुम्ही काय करा. राम सरांची एक कळकळीची विनंती की बाबा आरोग्यमय अशी शेती असावी, जे पुढे अन्नद्रव्य जाणारे, जे आपलं पिकं येणारे ते आरोग्यमय असावं. ह्याचा प्रत्येक शेतकऱ्याने कमीत कमी आपले जी घरी आहार घेणारे फळभाजी आहे ते कमीत कमी आपल्या घरचं स्वतःच आपण एक आरोग्यमय हिशोबाने निरोगी ही शेती करावी, त्यातनं प्रत्येक शेतकऱ्याने एक अनुभव घ्यावा.
आणि वैदिकमध्ये असं आहे, जरी आपण वैदिकचा बेसोडोस भरला तर थोडं पेशन्स ठेवलं पाहिजे. जरी आपल्याला काय सुरुवातीला समस्या आल्या तर त्याच्यावर घाबरताना कुठला केमिकलचा स्प्रे न घेता थोडं पेशन्स ठेवले ना तर आपल्याला काहीच अडचण येत नाही. आपण काय होतं, आपल्याला थोडंसं काही दिसलं प्रॉब्लेम की लगेच आपण केमिकलचा स्प्रे घेतो, पण तो तसं न करता आपलं जे वैदिकचं शेड्यूल त्याप्रमाणे आपले जे पोषणाचे फवारणी ते केले ना कुठलाच प्रॉब्लेम येत नाही. केमि हो, केमिकलचं असं आहे की केमिकलचा एक स्प्रे घेतला की तुम्हाला पंधरा दिवसांनी परत दुसरा स्प्रे घ्यायला लागणार, परत
रोग आला ना, रोग आला की तुम्ही
घ्यायला लागणार.
पंधरा दिवसांनी अजून स्प्रे घ्यायला लागणार.
पंधरा दिवस आठ दिवस बी कधी कधी उलटून देत नाही, पंधरा दिवसाला वाट बघायची नाही.
हो, जेवढे तुम्ही केमिकलच्या नादी लागता तर परत तुम्हाला केमिकलचे स्प्रे घ्यायलाच लागणार. तसं वैदिकमध्ये तसं नाही.
हा परत म्हणजे निम्यानेच खर्च डबल होतो.
हो,
सर, मला आता तुम्हाला एक विचारायचं आहे की तुमच्यासारखे तरुण जे आहेत ते आज अ, शेतीकडे वळतायत, तर आजची तरुण पिढी जर आपण पाहिलं तर तरुण पिढी आज सोशल मीडिया आहे किंवा दुसरे जे काही अ, म्हणजे तरुणाईचा आपण म्हणतो जोश हा वेगळीकडे आहे सध्या, परंतु आज आपण शेतीमध्ये उतरलाय तर ह्याचं कारण काय सर?
हे वैदिकमुळेच हे आवडलं जरा मला, आणि मग वैदिक शेती करू म्हणलं, आता आपण करूनच बघू काय आहे ते शेतीची.
म्हणजे वैदिकमुळे तुमचं भविष्य घडू शकतं हा तुम्हाला विश्वास आलाय,
त्यामुळं हो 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 केमिकल केमिकलवर असतं तर मग मी नसतं एवढं म्हणजे इंटरेस्ट घेतला.
मॅडम एवढा कॉन्फिडन्स आलाय,
त्यामुळे वैदिक, हो हो हो
मग तुम्ही तुमचं करिअर पुढे चालू ठेवलं असतं.
एवढ एवढा कॉन्फिडन्स आला या माणसाला.
वैदिक असल्यामुळं.
आज दोन एकराची डाळिंबाची रोपं बुक आहेत आपले बदबदे, त्यांच्याकडे रोपं बुक केलेली, दोन एकर डाळिंब लावायचे सहजासहजी डाळिंबाला नवीन शेतकरी.
हो, बुक केलेले आहे, आता डाळिंब आपण लावणार आहे आणि झिरो रेसिड्यूसीवर आपण लावणार आहे हा सुरुवात.
हा आपण पूर्ण वैदिकवर त्यांचं नियोजन आहे.
हो हो,
ही एक वर्षभर आणि अनुभव घेतला ह्याचा कसं काय काय, ह्यांनी एक आत्म आत्मविश्वास वाढल्याच नंतर त्यांनी डाळिंबाची रोपं बुक केली. ती दिवाळीच्या नंतर आली की आपलं लावायची म्हणजे
पूर्ण वै वैदिकच्या बागेतलीच आपली रोपं आहेत.
म्हणजे जसं शेत राम सर नेहमी सांगता की छोट्या शेतकरी अ, वापरता वैदिक किंवा मोठे शेतकरी वापरता. आज यांनी भाजीपाल्यापासून सुरुवात केली. आज सरांनी दोन एकर डाळिंबाचे रोपं आपले जे काही प्रसिद्ध ज्ञानेश्वर लोंढे सर आहे, ज्याला सगळे बदबद म्हणून ओळखतात मालेगावचे, तर त्यांच्याकडून त्यांनी डाळिंबाच्या रोप दोन एकर डाळिंबाचं रोपांचं बुकिंग केले. म्हणजे त्यांना आज वैदिकमध्ये एवढा रिझल्ट दिसला की आज त्यांनी दोन एकर डाळिंब लावण्याचा निर्णय घेतला आणि शंभर टक्के ते त्याच्यामध्ये यशस्वी होणार आहे.
वैदिक जर असतं तर वैदिक नसतं तर मग मी डाळिंबाची रोपं सुद्धा नसती बुकिंग केली आणि लावलं बी नसतं.
कॉन्फिडन्स नाही.
<laughs> कॉन्फिडन्स.
आजूबाजूला ह्यांची इथं डाळिंबाची बागा काढून टाकल्या,
हो हो,
हम्म.
समोर डोळ्याचे उदाहरण आहेत.
भरपूर भरपूर बाग आहेत, भरपूर पाहुणे रावळे लावतात, पण स्प्रे वगैरे असल्यामुळं आपल्याला काय करू वाटत नाही ते. पण आता वैदिकमध्ये काय अडचण नाही आपल्याला.
खूप सुंदर अनुभव आहे सर आपला काकडीचा आणि बाकी इतर सर्व पिकांचा. तर इथले जे काही शेतकरी मित्र आहे, तर या सर्व शेतकरी मित्रांना तुमच्या स्वतःकडून तुम्ही वैदिक बद्दल काय संदेश द्याल?
त्यांनी वैदिक केलं पाहिजे. एक दोन गुंठे, पाच गुंठे काय जे असन त्यांना करण्याची इच्छा तेवढं केलं पाहिजे आणि अनुभव घेतला पाहिजे. एकदा तुम्हाला वैदिक कसं करायचं याचा अनुभव आला ना, तुम्ही वैदिकला सोडणारच नाही.
हम्म.
आणि वैदिकमध्ये रिझल्ट आहे, फक्त पेशन्स ठेवला पाहिजे व्यवस्थित, प्रॉपर जे आहे शेड्यूल बाय शेड्यूल किंवा जे आपल्याला दिलंय सांगितलंय तसं केलं पाहिजे. तुम्हाला रिझल्ट शंभर टक्के भेटणार. आणि वैदिककडे वळालं पाहिजे, कारण वैदिक शिवाय काय आपल्याला दुसरं ऑप्शनच नाही.
पर्याय.
जर शेती जगवायची असली तर पुढे वैदिक शेती केली तरच जगणार आहे.
वैदिक केली पाहिजे. हो, हे केमिकल रासायनिक मधनं बाहेर आलं पाहिजे, कारण आपलीच माती खराब होत चालली आहे. आणि वैदिकमध्ये आपलं माती चांगली होती, मातीला पोषण भेटतंय चांगलं व्यवस्थित, सेंद्रिय कर्ब वाढतोय आणि सगळा बेस आपला सेंद्रिय कर्बवरतीच आहे. सेंद्रिय कर्ब चांगला असेल तर तुम्हाला जे आत्ता सुरुवातीला का जे आपल्याला येतात प्रॉब्लेम, ते प्रॉब्लेम पण हळूहळू कमी होणार आहे. जसं आपण वैदिकचं पोषण चालू केलं नंतर नंतर आपल्याला समस्या पण येणार नाहीत.
सर, तुम्हाला इथं मार्गदर्शन कोण करतं?
मार्गदर्शन सर आपले प्रतीक सर.
बर सर, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव कपिल अरविंद शितोळे. मी पूर्ण दौंड तालुक्याचं काम पाहतो. माझा मोबाईल नंबर आहे, कुणाला काय मार्गदर्शन हवं असेल तर मा नव्याण्णव पंचवीस झिरो बहात्तर तीनशे एकाहत्तर.